नमस्कार मंडळी, आज आपण बघणार आहे मोतीचूरचे लाडू. तेही न मोतीचूरची बुंदी पाडता झटपट अगदी अगदी पाच ते दहा मिनिटांमध्ये तुमचे एक किलोचे लाडू तयार होतील याची गॅरंटी मी देते. चला तर सुरुवात करूया. इथे काय घेतलेलं आहे, अर्धा किलो मी बेसन घेतलेलं आहे आणि त्यामध्ये थोडंसं मी काय टाकणार आहे, हळद टाकणार आहे कलरसाठी. नॅचरल कलरसाठी मी हळदचा वापर करणार आहे, हळदीचा. तुम्हाला जो कलर हवा असेल तर तुम्ही तो कलर घेऊ शकता. यामध्ये काय नाही, थोडंसं नमक टाकायचं, कारण गोडमध्ये थोडंसं नमक टाकलं की चव त्याची जास्त वाढते, त्यामुळे थोडंसं नमक टाकलेलं आहे बघा मी इथे. आणि ही बघा माझं नॅचरल कलर म्हणजे हळद, पिवळे धमक लाडू होणार आपले आता, बघू शकता तुम्ही इथे. आणि हे एकत्र करून आता काय करायचं आहे, पाणी घेऊन आपण त्याला थोडं थोडं पाणी घालून आपण ते मळून घ्यायचं आहे. बघू शकता इथे तुम्ही, मी इथं हँड मिक्सरचा वापर करत आहे किंवा बीट बीटर म्हणू शकता ह्याला तुम्ही. आणि हळूवारपणे आपल्याला त्याला हे एकत्र करायचं आहे. थोडं थोडं पाणी यासाठी घालायचं की जास्त पाणी घातलं की त्याच्या गुठळ्या तयार होतात आणि थोडं थोडं पाणी घालून हलवलं की एकही गुठळी शिल्लक राहत नाही. बघू शकता तुम्ही इथे. आणि आपलं पीठ बऱ्यापैकी तयार झालेलं आहे. पिठाची कॉन बघा आपलं पीठ भिजवून झालेलं आहे, बघू शकता तुम्ही इथे. आणि बघा पीठ पातळ आहे बऱ्यापैकी. यामध्ये तुम्ही घट्ट पातळ, ॲक्च्युली पातळच खूप चांगलं, जास्तही पातळ नको हे करू नको, पार परफेक्ट असं काही नाही. जर तुम्हाला शेफ आपल्याला मोठी मोठीच पाडून घ्यायची आहे. बघा मी ते छोटीशी चाळण वापरणार आहे. यानं पडतंय का तुम्हाला दाखवते. याने यानं सुद्धा पडतं, पण हे थोडंसं बारीक बारीक पडतं. आणि फास्ट करायचं असेल तर मोठी वापरायची आहे इथे. आणि मी आता हे पीठ ह्या शेवग्यामध्ये भरणार आहे, बघू शकता तुम्ही इथे. मी शेवगा भरून घेतलेला आहे. आणि आता काय करणार आहे, याला झाकण न लावता डायरेक्ट मी बुंदी पाडाय घेणार आहे. बघू शकता तुम्ही इथे कसं आहे बघा. असं थोडं थोडं केलं ना बुंदी खूप अशी वेगवेगळी पडते आणि विचित्र प्रकारे पडते. आपल्याला अशीच बुंदी हवी आहे, फक्त ह्याच्यापेक्षा जरा मोठी हवी आहे. ही खूप लहान झाली म्हणून मी काय केलेलं आहे, चकती बदललेली आहे. आणि पुन्हा एकदा मी ट्राय करते कोणती चकती परफेक्ट आहे हे बघण्यासाठी. मी इथं आत शेवगा घातला जेणेकरून ॲटलिस्ट मला वाटलं की हे मोठं बुंदी पडेल. बऱ्यापैकी लांबडी बुंदी पडल्या, ठीक आहे, ही पण चालू शकते आपल्याला, अशी ही चालते बुंदी. फक्त काय करायचं, ही कमी गॅसवर छान अशी भाजून घ्यायची आहे, आपली खरपूस भाजून घ्यायची आहे आपल्याला. थोडेसुद्धा त्याला मऊपणा नको आहे बुंदीला, कुरकुरीत अगदी पाहिजे. बघा इथे मी पटपट पटपट काय केलं, थोडीशी चकती चेंज केली आणि जास्त मोठी चकती घेतली जेणेकरून पडायचा ट्राय करते, पण तरीसुद्धा माझ्या मनासारखी मला बुंदी न पडलेली आहे इथे. इथे ही वेडीवाकडीच आहे. चला चला म्हणलं एवढं एक काढून पुढची ने नेक्स्ट चकती कोणती आहे ते बघूया. आणि इथे काय करायचं, प्रत्येक टाईपची बुंदी इथं मी पाडून बघितलेली शेवग्याची, कोणताही बुंदीचा म्हणजे अजून नाही सापडलं, त्यामुळे मी काय केलं आहे, चला असू द्या, आपल्याला असलीच वाकडी तिकडी बुंदी लागणार आहे. बघा इथं बुंदी कशी वाकडी तिकडी आहे ना, आपल्याला अशीच बुंदी हवी आहे. यासाठी मी काय केले, फक्त अशी बुंदी आपल्याला पाडण्यासाठी तुम्ही कोण कशाचाही वापर करू शकता.
तुम्ही फक्त आपल्याला वेळी वाकडी अगदी कुरकुरे कसे असतात टेडेमेडे सेम तसंच आहे, तशीच बुंदी पाडून घ्यायची आहे. बघा इथे माझं झाऱ्या झालेलं आहे, बऱ्यापैकी तयार झालेलं आहे आपली बुंदी. सेम प्रोसेस करायची आहे. आता मी काय केलं माहिती आहे का, ही बुंदी माझ्या मनासारखी पडली नाही मोठी मोठी, म्हणून मी काय केलं आणि त्या चकती बदलून घेतलेली आहे आणि ती जरा मोठी बुळकाची असते त्याला तीन नंबर चकती किंवा चार नंबर चकती म्हणू शकतो. इथे बघा किती छान अशी मोठी मोठी बुंदी पडलेली आहे. अगदी अगदी पाच मिनिटामध्ये पडायचं ते अजिबात नाही नाजूकपणा म्हणजे काहीसुद्धा ह्याला गरज नाही. अशी मोठी वेडी वाकडी बुंदी कळ करून घ्यायची. फक्त तळताना काय काळजी घ्यायची आपल्याला, कुरकुरीत तळून घ्यायचे आहे. बघा इथे सगळी बुंदी माझी तर बऱ्यापैकी पाडायला झालेली आहे आणि अर्धा किलोचं आहे म्हटलं तर अगदी पाच मिनिटामध्ये माझी बुंदी पडून तयार झालेली होती. तुम्ही आश्चर्य करशील दहा मिनिटामध्ये माझे सगळे लाडू तयार झाले होते. आता खरी गंमत आहे, एवढ्या मोठ्या बुंदीचे लाडू तुम्ही विचार करणार असं कसं यार एवढी कशी, तर मी काय केलेलं आहे, एक मिक्सरचे छोटं भांडं घेतलेलं आहे आणि अगदी त्याला एक ते दोन सेकंदच फक्त बारीक करून घ्यायचं आहे, फक्त दोन ते तीन सेकंद. बघा इथे किती छान बुंदी बारीक झालेली आहे, म्हणजे पूर्ण बारीक नाही झाली पण ओबडधोबड होती ना ती एका लेवलमध्ये आलेली आहे. किती छान दिसते ना मोतीचूरची, मोतीचूरची अगदी बुंदी शोभून दिसते ना आपल्याला. चला तर मग आली की नाही आपली पाच मिनिटामध्ये बुंदी तयार. चला तर मग आता पाकाचं बघूया आपण काय करणार आहे. अर्धा किलोला अर्धा किलो साखर घ्यायची. माझं पीठ अर्धा किलो होतं म्हटलं मी काय केलं अर्धा किलो साखर घेतलेलं आहे. तुम्ही समान घ्या, जेवढं पीठ घेताय तेवढीच साखर घ्यायची आहे, त्याच्यापेक्षा जास्त नाही. आणि पाणी कसं आहे, मी तर दोन तीन कप पाणी वापरणार आहे, लवकर साखर विरघळते आणि आपल्याला असा पाक एक तारीच करायचा आहे, तो पटकन होतो, त्याला वेळ लागत नाही. आणि कमी पाणी घेतले कसं होतं आहे, थोडंसं पाक घट्ट होतं, आपल्याला जास्त घट्ट नको आहे आणि लाडूही अति गोड नको आहेत, मीडियममध्ये हवेत, म्हणून आपण काय करणार आहे थोडंसं पाणी थोडं जास्त घेतलेलं आहे. आणि यामध्ये मी काय केलेलं आहे थोडं वेलदोडीची पावडर टाकलेलं आहे, चार लवंगा. चार लवंगा कशासाठी, एकतर हे लाडू खराब होत नाहीत किंवा त्याला बुरशी वगैरे येत नाही. जवळजवळ तुम्ही दोन महिने जरी ठेवलं तरी हे लाडू टिकतील, अजिबात खराब होणार नाहीत, म्हणून लवंगा टाकलेल्या आहेत की जेणेकरून लाडू खराब होऊ नये. हे किती टाकायचं, जेव्हा पूर्ण साखर विरघळायला एक उकळी आली असेल तेव्हा हे टाकून घ्यायचं. बऱ्यापैकी बघा उकळी आलेली आहे आणि बऱ्यापैकी आपल्याला चा पाक तयार झालेला आहे.
हा पाक ओळखायचा कसा, तर सिंपल आहे, एक थेंब पडताना तो
फक्त थोडंसं आणि थोडंसं उकळून घ्यायचं आहे, याला थोडंसं तार निर्माण करतो, म्हणजे एक तारी पाक वापरणार आहे. आणि मी तर केलं काय केलेलं आहे, दोन मोठे चमचे तूप वापरणार आहे, कारण लाडू खुसखुशीत आणि मऊ होतात, जास्त घट्ट होत नाहीत. आणि काय केलेलं आहे, मगाशी केलेली जी बुंदी आहे ती सगळी यामध्ये मी टाकून घेतलेली आहे. गॅस मी बंदच केलेला आहे. आणि आपण काय करायचं, सगळी बुंदी एकत्र करून एकजीव करून घ्यायचं. बघू शकता इथे कसं दिसतंय, असंच करायचं आहे. आणि आता हे एकजीव करून झालं की आपण त्यांना ना पंधरा ते वीस मिनिटं झाकून ठेवायचं आहे. कुणाकुणाला अर्धा तास लागेल, कारण तुमचा पाक जर जास्त घट्ट असेल तर तुमचं लवकर येतील, आणि जर पाक पातळ असेल तर जरा वेळ लागेल, म्हणजे एक तास लागू शकतो. जर पाक पाक पातळ असेल तर एक तास लागू शकतो, पण काही करायचं नाही. बघा जवळजवळ मी एक तास छानपैकी असं ठेवलेलं झाकून, तोपर्यंत माझी मुलंही झोपली होती. आणि आता मी लाडू करायला घेतले. इतकं सिंपल आणि इतके फास्ट लाडू होतात ना, बघा किती सोपे झालेत लाडू, अगदी इतके छान बांधतात ना.
की बांधायलाही वेळ तुम्हाला लागणार नाही, लगेच होतात बांधून. दोन ते तीन मिनिटांमध्ये तुमचे अर्धा किलोचे लाडू पटकन बांधून होतील. बघा किती फास्ट होतंय बघा लाडवाचं. असे गोल गोल लाडू बांधून घ्यायचे आहेत आणि काय करायचं आहे, रात्रभर आपल्याला फॅन खाली ठेवायचे आहेत. एक रात्र फॅन खाली लाडू राहिले की व्यवस्थित सुकले जातात आणि खूप छान पद्धतीनं वाळले जातात. कसे वाटले मोतीचूरचे लाडू दहा मिनिटांमधले?